सध्याच्या उपग्रह चित्रानुसार अरबी समुद्राच्या भागात तीव्र पावसाचे ढग दाटलेले आहेत. तसेच बंगालच्या उपसागरातही ढगांची दाटी हळूहळू वाढत चालली आहे. हा दृष्टिकोन आपल्याला पुढील काही दिवसात जोरदार पावसाचे संकेत देतोय. विदर्भाच्या आसपास हवेची चक्रीय स्थिती निर्माण झाली आहे आणि या चक्राकार वाऱ्यांच्या स्थितीपासून पश्चिमेकडे पूर्व पश्चिम वाऱ्यांचा संगम विस्तारलेला आहे. एकंदर या हवामान प्रणालीचा परिणाम म्हणून राज्यात पावसाचे वातावरण तयार होत आहे. कोकण किनारपट्टी, विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागांमध्ये ढगांची दाटी वाढली असून तुरळक भागामध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. विशेषतः बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. याचबरोबर सिंधुदुर्ग आणि गोवा या किनारपट्टी भागातही मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड या भागांमध्ये रात्री उशिरा किनारपट्टीच्या भागात पावसाचा जोर राहणार आहे. दुपारी ठाणे आणि पालघरच्या अंतर्गत भागात मेघ गर्जनेसह पावसाची शक्यता आहे. विशेषतः ज्या ठिकाणी पाऊस पडेल त्या ठिकाणी जोरदार मेघ गर्जनेसह पाऊस होईल. रत्नागिरीमध्येही मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी राहतील. सातारा आणि कोल्हापूरच्या घाट भागात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. नगर जिल्ह्याच्या उत्तरेकडील भाग, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला आणि अमरावती जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते तुरळक ठिकाणी मुसळधार सरी राहतील. पुणे, सातारा, सांगली, सोलापूरच्या काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी राहतील. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ इथं विखुरलेल्या स्वरूपात मेघ गर्जनेसह पावसाची शक्यता आहे. धाराशिव, लातूर आणि नांदेड इथं क्वचितच हलक्याशा पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे. विशेष पावसाचा अंदाज या भागात सध्या तरी दिसत नाही. हवामान विभागाच्या ताज्या माहितीनुसार आजपासून पुढील चार ते पाच दिवसात कोकणासह राज्यातील पावसाचा जोर वाढणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज. अधिक अपडेटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.